आरती दशावतारांची आरती सप्रेम जय जय विठ्ठल परब्रह्मा. भक्त संकटी नाना स्वरूपी स्थापिसी स्वधर्मा. अंबऋषी कारणे गर्भवास सोशिसी. वेद नेले चोरुनी ब्रह्माया आणून या देसी. मत्स्यरूप नारायणा सप्तही सागर धुंडीसी. हस्त तुझा लागता शंखासुरा वर देसी. रसातळासी जाता पृथ्वी पाठीवर घेसी. परोपकारासाठी देवा कासव झालासी. दाढे धरुनी पृथ्वी नेता वराह रूप होती. प्रल्हादा कारणे नरहरी स्तंभी गुरुगुरुसी. पाचवे अवतारी बळीचा द्वाराला जासी. भिक्षेस्थळ मागुनी बळीला पाताळी नेशी. सर्व समर्पण केले म्हणून प्रसन्न होसी. वामन रूप धरुनी बळीच्या द्वारी तिष्ठसी. सहस्त्रार्जुन मातला जमदग्नीचा वध केला. कश्चित रेणुका म्हणून सहस्त्रार्जुन वधिला. निक्षत्रे पृथ्वी दान दिधली विप्राला. सहावा अवतार परशुराम प्रकटला. मातला रावण सर्वा उपद्रवा केला. 33 कोटी देवबंदी हरिले सीतेला. पितृवचनासाठी रामे वनवास केला. मिळवणी वानरसेना राजा राम प्रगटला. देवकी वासुदेव बंदी मोचन त्वा केला. नंदाघरी जाऊन निजसुख गोकुळा दिदले. गोरस चोरी करिता 9 लक्ष गोपाळ मिळविले. गोपिकांचे प्रेम श्रीकृष्णा भुलले. बौद्ध कलंकी कलयुगी अधर्म हा अवघा. सोडून दिदला धर्म म्हणून न दिससी देवा. म्लेच्छांना मर्दन करसी म्हणून कलंकी केशवा. भैरवी जान्हवी द्यावी निज सुखानंद सेवा. आरती सप्रेम जय जय परब्रह्मा. भक्त संकटी नाना स्वरूपी स्थापिसी स्वधर्मा.